मुंबईपासून जवळ असणारा जिल्हा म्हणजे पालघर जिल्हा. या पालघर जिल्ह्यात अनेक महत्त्वाचे किल्ले आहेत. त्यापैकीच एक असणारा किल्ले अशेरीगड. सकाळ सकाळची विरार ते डहाणू ट्रेन पकडली आणि तीस रुपयात पोहोचलो ते म्हणजे पालघर स्टेशनला. पालघर स्टेशनपासून चालत दहा मिनिटाच्या अंतरावर असणारे एस टी डेपो गाठले आणि येथून मस्तान नाकापर्यंत बस पकडली. लालपरीतून उतरून मस्तान नाका ते खोडकोना गावापर्यंत तीस रुपयाने टमटमचा प्रवास करून अशेरीगडाखालील असणाऱ्या खोडकोना या गावात पोहोचलो. हे गाव हायवे लगत असून गावातील रस्ता कच्चा आहे. हा आदिवासी पाडा असून किल्ला जंगराळ आहे. याच किल्ल्याच्या चढणीला अनेक झाडे झुडपे आहेत व वाघोबाचे स्मारक दिसते. काही तासांनी गडावर पोहोचलो. एक उद्ध्वस्त प्रवेशद्वार, पोर्तुगीजांचे शिल्प, एक गुहा, पाण्याची टाकी, काही तोफा या गडावर आपल्याला पाहायला मिळतात. पोर्तुगीजांकडे असणारा हा किल्ला वसई मोहिमेत चिमाजी अप्पांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी जिंकला होता. किल्ला उतरून काहीसा नाश्ता केला आणि साधारणतः एकशे पंचावन्न रुपयात हा प्रवास पार पडला. एका दिवसात पाहता येणारा व इतिहासाचे अवशेष असणारा हा होता पालघर जिल्ह्यामधील किल्ले.